लोकांचा जो अजितदादावर असलेला विश्वास आहे, अजितदादांची जी एक स्पष्टता आहे आणि करून दाखवणारा नेता जर कोणी असेल तर अजितदादा आहे. आणि आमदार साहेबांनी कुठल्याही चौकात यावं, राष्ट्रवादीनं काम केलं की नाही केलं हे त्यांना मी ऑन रेकॉर्ड दाखवेल. प्रमुख लढत म्हणण्यापेक्षा शिवसेना असेल, उबाठा असेल, म्हणजे महाविकास आघाडी किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या तिघांची लढत माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे.
हिंगोली नगर परिषदेची रणधुमाळी, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून हिंगोली नगर परिषदेमध्ये सध्या चौरंगी लढतीचे चित्र आपल्याला दिसून येत आहे. एकीकडे अजित दादा पवार राष्ट्रवादी पक्षाकडून प्यारेवाले ह्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात आहे, तर भाजपकडून माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांच्या पत्नी नीता बांगर, तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार santosh bangar यांच्या वहिनी रेखा बांगर ह्याही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उभ्या आहेत. तर ही सध्या हिंगोली नगर परिषद ही चौरंगी लढत आपल्या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष बांगर साहेब आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशी आहे आपल्या नगर परिषदेची तयारी.
बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 नगर परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत. हिंगोली शहर, कळमनुरी शहर, वसमत शहर या ज्या 3 शहरात नगर परिषद सध्या अस्तित्वात आहेत, या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही स्वबळावर जातोय. कुठल्याही पक्षाशी वसमत वगळता हिंगोली असेल, कळमनुरी असेल, स्वबळावर लढतोय आम्ही. आज ज्या पद्धतीने निवडणूक विभागाची प्रक्रिया पूर्ण होत असताना आमचे उमेदवार नगराध्यक्षाचे असतील, प्रभागातील असतील, जनसंपर्क दांडगा ठेवत ज्या पद्धतीने काम करतायत त्या पद्धतीने लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेसला भेटतोय, कारण लोकांचा जो अजितदादावर असलेला विश्वास आहे, अजितदादांची जी एक स्पष्टता आहे आणि करून दाखवणारा नेता जर कोणी असेल तर अजितदादा आहे. त्यामुळे लोकांना अपेक्षा आहे की नगरपालिकेतल्या कामासंदर्भात असेल, बाकीच्या काही गोष्टी बदल असेल, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचेच लोक अतिशय उत्तम काम करू शकतात हे त्यांना अवगत होत चाललं आहे.
हिंगोली नगर परिषदेमध्ये जे आपण महायुतीत आहात पण युती झाली नाही, तर ते संपूर्ण जिल्ह्यातच आपली युती कुणासोबत नाही का? का वसमत या ठिकाणी आपली युती आहे?
मी तुम्हाला अगोदरच बोलताना सांगितलं, वसमत वगळता कळमनुरीमध्ये पण युती नाहीये आणि हिंगोलीमध्ये पण युती नाहीये. आम्ही स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर ही निवडणूक कार्यकर्त्याच्या जोरावर लढतोय.
हिंगोली विधानसभेचे आमदार tanaji mutkule यांचं एक वक्तव्य, असं त्यांनी वक्तव्य केलं की आमच्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विधानसभेमध्ये मदत केली नाही, हे कितपत योग्य आहे त्यांचं हे विधान?
मी या अगोदरही अनेक माध्यमांना स्पष्ट भाषेत सांगितलंय, सन्माननीय आमदार साहेबांनी कुठल्याही चौकात यावं, राष्ट्रवादीनं काम केलं की नाही केलं हे त्यांना मी ऑन रेकॉर्ड दाखवेल. राष्ट्रवादीनं किती मतदान केलं, किती सहकार्य केलं, किती सभा घेतल्या, कुठल्या कुठल्या सभेत सहभागी होतो याची तुंबत पुरावे माझ्याकडे आहेत. त्याहून तुम्हाला कळेल राष्ट्रवादीनं काम केलं की नाही केलं. त्यांनी जो हा बिनबुडाचा आरोप लावला आहे तो साफ एकदम चुकीचा आहे.
नगर परिषदेमध्ये आपण कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
हिंगोली शहराची वाढती लोकसंख्या आणि रोजच्या समस्येला समोर जायचं आहे. हिंगोली शहरात भरपूर ठिकाणी विकासाची जी कामे करावयाची आहे, मग नदीचा काठ असेल, शहरातील पाण्याचं ड्रेनेजचा सिस्टम असेल, रोज पाण्याची व्यवस्था कशी करता येईल हा भाग असेल, व्यापाऱ्यांना, छोट्या छोट्या उद्योगांना रस्त्यावर बाकीच्या ठिकाणी त्यांना व्यवसायाला कशी संधी देता येतील, जे बेरोजगार युवक आहेत त्या बेरोजगार युवकांना नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला काही व्यवस्था करता येईल का, त्यांना त्यांच्या काही उपजीविकेचे साधन काही करता येतील का. त्यानंतर सर्व फुले शाहू आंबेडकर आम्ही ज्या ब्रीद वाक्यानं चालतो, आम्हाला सर्व धर्मांचा सर्वांचा विकास करत या नगरपालिकेत आम्हाला त्या गोष्टी करावयाच्या आहेत.
आपली प्रमुख लढत कोणासोबत असेल?
आमची प्रमुख लढत म्हणण्यापेक्षा शिवसेना असेल, उबाठा असेल म्हणजे महाविकास आघाडी किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या तिघांची लढत माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकीकडे आणि हे तीन पक्ष एकीकडे, अशी आपण जर ग्राउंड रिपोर्ट घेतला, आपण जर त्या सर्वे केला तर आपल्याला तो दिसून येईल.
तर हे होते अजित पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष b d. Bangar, त्यांच्याकडून आपण ही प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. story.com साठी रमाकांत पोले, हिंगोली.